झिम्मा खेळताय, चल चल. ए जोड्या, चला चला. ए, राजेश्वरी, तू पण नंतर मागे मागे. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो.
झिम्मा. हा करा झिम्मा. हा स्टेप. हा शाबास.
झिम पोरी झिम, कपाळाचं भिंग, झिम गेलं फुटून, पोरी आल्या उठून.
हा शाबास.
सर सर गोविंदा येतो, मजवरी
चालत चालत
शेअर कोण उडला की कोण बी बघू शकते ते.
गुलाल फेकितो.
तुला लिंक पाठी देते, सेंड कर.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
शाबास.
या या झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. या या झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी.
काय जायला रे?
एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी.
हायला क्रॉस होते.
घडव घडव रे सोनारा, मोत्यांच्या बिलवरा. घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांच्या बिलवरा.
अरे मी विसरलो.
बिलवराला खिडक्या, आम्ही लेकी लाडक्या. बिलवराला खिडक्या, आम्ही लेकी लाडक्या.
नाही अजून आहे.
लाड सांगू बापाला, पैसे मागू बापाला. लाड सांगू बापाला, पैसे मागू बापाला. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. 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 सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
उलटा जायला नाही यार.
रोटेट ऐंशी बरोबर.
नाही नाही, समोरचा कॅमेरा पाहिजे.
घाम बीम पुसून घ्या. आता वेगळं आहे काहीतरी. एन्जॉय. हा शाबास. आता खूप छान करा. कमॉन, प्रयत्न करा. होणार. हा चालत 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 चालत. शाबास. हा शाबास. हा शाबास. वा वा. शाबास. शाबास.
समजावी तो हरी की राधे करतो मंदिरी. नथ ठेविली टपात माझ्या गळ्याची शपथ राधे घाल नाकात. राधा रुसली सुंदरी समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. बांगड्या ठेविल्या टपात माझ्या गळ्याची शपथ राधे घाल ग हातात. राधा रुसली सुंदरी समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. राधा हसली सुंदरी समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. राधा हसली सुंदरी समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
बिगो टाकू का? बिगो टाकू का?
तुझी आई मोठी की माझी आई मोठी? तुझी आई मोठी की माझी आई मोठी? माझी आई छान केतकीचं पान, माझी आई सुगरण त्याचे छान शिकरण.
काही बी नको बोलू.
तुझी आई मोठी की माझी आई मोठी?
अय, काही बी नको बोलू, युट्यूब वर लाईव्ह.
तुझी आई मोठी की माझी आई मोठी? माझी माझी माझी.
काही बी नको बोलू.
तुझी आई मोठी की माझी आई मोठी?
अय, काही बी नको बोलू, युट्यूब वर लाईव्ह.
तुझी आई मोठी की माझी आई मोठी? माझी माझी माझी.
हा ना.
कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग
बाद झाल्या, बाद झाल्या. आता एन्जॉय करतायत ना? मी मग सांगितलं होतं मगाशी की येताना लाटणं आणि एक कळशी आहे का अवेलेबल? एक तरी त्या बघा अवेलेबल आहे ना? द्या त्या इकडे द्या त्यांच्याकडेच. आता प्रत्येकाला आम्ही हे करणार आहोत सोपी स्टेप आहे. तिथनंच गाणं लावा मित्र, तिथनंच लांब जावा. बघा प्रत्येकाच्या हातात ते क्रॉसिंग करते आणि कसे कशी द्यायची तिला बघा. ताईंकडे दे, ताईकडे दे, त्याच्या हाताकडे. ताई सोपी स्टेप आहे, करा नॉर्मल. हा सर एक शाबास, असं करत करत द्या. हा ताई सेम सेम. हा शाबास. हा हा स्टेप ताई. हा शाबास शाबास, मनापासून शाबास. सेम ताई. हा शाबास ताई, एन्जॉय. हा शाबास. ये बाबू. हा वा वा, बस बस, शाबास ताई. हा शाबास. इकडे ताई. हा हा वा वा. हा शाबास शाबास. स्टॉप. दोन मिनिटाची विश्रांती. किती? दोन. कारण थकलात मला माहित आहे, पण तुमच्याविषयी माझ्याकडे शब्द नाही आहेत. जे प्रेक्षक आहेत आमचे महिलांनो, एकदा जोरदार टाळ्यांच्या कदर स्वागत झालं पाहिजे महिलांचा सगळ्यांकडून, सगळ्यांकडून जोरदार टाळ्या. मला असं वाटतंय होम मिनिस्टर तुम्ही ज्या भावनेने नव्हते खेळत ना, त्याच्यापेक्षा डबल पटीने हा गेम घेताय तुम्ही. खरंच ना, खरी गोष्ट आहे का नाही? एन्जॉय आहे ना? एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत.
आता पारंपरिक खेळ झालेले आहेत, पुन्हा एकदा तोच उत्साह लावूया. एन्जॉय केला मनापासून.
इथे काम कर, तू इथं उभा राह इथं, मस्त आहे इथं.
डीजे दादा सांगेल मगाचं गाणं.
मस्त.
देवराज पहिल्यापासून कनेक्ट करून घ्या. द्या कळशी, कळशी अमेरिकन.
हात दुखायला लागलं.
एक मिनिट मोबाईल द्या
मी शूटिंग
ताई, तोपर्यंत
सरळ सरळ असं ना क्रॉस तर बरोबर जमलं असतं.
त्यावेळेला खरं मी ऐसा करते.
कळशी
हो, थांब थांब थांब. मेन क्रॉस आहे मजा नाही. क्रॉस दिसते कळशी उलटी.
बॅकग्राऊंड साऊंड चालू राहू दे. दोन मिनिटं विश्रांती.